तर आपण सध्या ज्या ठिकाणी आहोत ते गणेशोत्सव मंडळ गणेश मंडळ आहे. सन्मित्र गणेश उत्सव मंडळ गणेशपूर. 49 वर्षाची परंपरा, समाजहिताचे उपक्रम राबवण्यास सदैव तत्पर असं हे गणेश मंडळ गणेशपूरच भंडाराच नव्हे तर भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वांसाठी एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेला आहे. पहा, हे पिरामिड सारखं येथील कुशल कारागिराने हे निर्माण केलेलं आहे. आपण आता गर्भगृहात प्रवेश केलेला आहे. पहा, शेषशाही भगवान महाविष्णू या ठिकाणी दिसत आहे. या इथे पहा, परम पिता ब्रह्मा. आणि या ठिकाणी या कलाकुसरीची आपण म्हणजे कुठल्या शब्दात वर्णन करावं हा मला प्रश्न पडलेला आहे. अवर्णनीय असंच आहे प्रत्येक ठिकाणी. पहा, श्री गणेशाची अशी प्रचंड मोठी कलाकुसरीने स्वतःच पूर्ण कौशल्यपणाला लावून या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती निर्माण करण्यात आलेली आहे. आतमधली ही सजावट पहा. आपण आता या बाजूला आलेलो आहोत. या कलाकारांचं किती कौतुक करावं. भाविकांची झुंबर उठलेली आहे. येथे भाविक संपूर्ण भंडारा जिल्ह्यातून गर्दी करत असतात श्री गणेशाचे दर्शन करण्यासाठी. काय सर्व लोकांची झुंबर. गणेशपूरच्या राजाचं हे कार्यालय.